ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शनिवार, कार्तिक मास शुक्ल पक्ष प्रतिपदा, कृत्तिका नक्षत्र, परिघ योग आणि बालवकर्ण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, व्यवसाय धंद्यानिमित्त किंवा कामानिमित्त आपल्याला व्यवसायानिमित्त किंवा नोकरीनिमित्त सुद्धा आज कदाचित अचानक प्रवास करावा लागू शकतो किंवा आपल्या मनात नसताना आपल्याला प्रवास करावा लागू शकतो. त्यावेळी संयम राहून कामे करा, कारण पुढे त्याचा आपल्याला फायदा नक्की होईल. वृषभ राशी, नातेवाईक तसेच प्रिय व्यक्तींच्या भेटीगाठी होतील, आनंदी वातावरण असेल, आनंदी दिवस ठरेल. मिथुन राशी, कार्यक्षेत्री वरिष्ठ अथवा कनिष्ठ यांचे आज आपण मन दुखावू नका किंवा त्यांच्या मनाविरुद्ध वागायला जाऊ नका, मनाविरुद्ध काही कामे करू नका, त्याचा आपल्याला मोठा मानसिक त्रास होऊ शकतो. असे केल्यामुळे सावध राहा. कर्क राशी, सार्वजनिक कामात आपण आज भाग घ्याल, तिथे रुची दाखवाल, धार्मिक कार्यामध्ये सुद्धा आपले सक्रिय योगदान असेल, त्याचा आपल्याला लाभ होईल, शांती मिळेल. सिंह राशी, कामाच्या ठिकाणी वादविवाद होणार नाहीत किंवा आपल्याकडनं एखादा अपशब्द समोरच्या व्यक्तीला जाणार नाही याची आपल्याला आज खूप काळजी घ्यावी लागेल, अन्यथा वातावरण बिघडू शकते. कन्या राशी, धनलाभाच्या दृष्टीने आजचा दिवस अनुकूल आहे, त्यामुळे आपल्याला मोठी खरेदी करता येईल, मोठी गुंतवणूक करता येईल आणि त्याचबरोबर आपल्याला लाभही घेता येईल. तुळ राशी, कामानिमित्त मोठे प्रवासाचे योग येतील, प्रवास सुखकारक सुखरूप होईल. वृश्चिक राशी, कुटुंब सौख्य मिळेल, कुटुंबात नवीन सदस्यांची वाढ होईल, पाहुण्यांची वर्दळ असेल. धनुराशी, वरिष्ठ आज आपल्यावरती खूप खुश असतील, आपल्या कामात आपल्याला उत्साहाचं वातावरण निर्माण करता येईल, उत्सव साजरा करता येईल. मकर राशी, आज महत्त्वाची कामे लवकर पूर्ण करून घ्या, आपल्याला कामात यश मिळेल आणि वा-, आनंदी वातावरण असेल. कुंभ राशी, अनपेक्षित मोठ्या भेटीगाठी होतील, भेटीतून आपल्याला व्यवसायात लाभ होईल, आपल्या ज्ञानामध्ये भर पडेल, आपल्याला विद्या अभ्यास संपादन करता येईल.
मीन राशी, कामाच्या ठिकाणी मोठी जबाबदारी, महत्वाची कामे आज आपली पूर्ण होतील, जबाबदारी पूर्ण करता येईल. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.